तर महानगरपालिकेच्या या निर्णयावरती राजकीय नेत्यांच्या नेमका काय प्रतिक्रिया आहेत बघूयात.
यांच्या बापाचं आहे का हे सगळं राज्य? काय चालू आहे आता? लोकांनी कधी काय खावं, दुकानदारांनी कधी काय विकावं, याला काय शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट कायद्यामध्ये काय बंधनं दिली आहेत का कोणी? काय कुठली बंधन आहेत का कोणावरती? काय काय तमाशे लावलेत? म्हणजे किती किती द्वेषाच्या भावना पसरवायच्या आहेत तुम्हाला? अरे bahujan समाजाचा dna हा मांसाहारी आहे.
हे आयुक्त कोण आहेत आम्हाला सांगायला आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही खाऊ शकत? मुख्य गोष्ट म्हणजे देशात आज हेच चाललंय. एका बाजूला आपण पाहतोय तिथून राष्ट्रपती ट्रम्प हे वेळोवेळी टॅरिफ वाढवत चाललेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ब्रिज कोलॅप्स होत आहेत, रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, पलावासारखा रस्ता एवढा खराब झालेला आहे. रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी.
chicken आणि mutton का बंद केलंय ते पण त्यांनी बघायला पाहिजे ना. उद्या 15 ऑगस्ट आहे, भारत स्वतंत्र झाला त्यावेळचा हे आहे. आणि मग अशा वेळेला एखादा निर्णय झाला असा तर त्याच्यानी सामान्य जनतेला काय फरक पडत नाही. सामान्य जनतेने कुठल्या कॉमेंट्स केल्या नाही. हे मला वाटतं 2 दिवसापासून झालेलं आहे, पण 2 दिवसांत कुठल्याही सामान्य जनतेने असं बोललं नाही की chicken आणि mutton दुकानं का बंद ठेवतात. जिथे चांगलं होत असतं तिथे ते लोक हे करत असतात. आदित्य ठाकरे म्हणा किंवा जितेंद्र आव्हाड म्हणा, एखादा चांगला निर्णय असेल तर त्याचं स्वागत करायला काय हरकत आहे. chicken mutton ह्या दिवशी नकोच ना, जे बळी जातात ते स्वातंत्र्याच्या दिवशी नाहीच झालं पाहिजे.
का त्यांनी आदेश काढला, कुठल्या आदेशाने काढला, कुठल्या अधिकारात काढला, kalyan dombivli commissioner नी असा आदेश कुठल्या, शेवटी कुठल्या कोड असतं, शेवटी महानगरपालिका चालवताना नियम कायदे बघतो आपण, कुठल्या नियमाने काढला, कोणी त्यांना निवेदन दिलं असं करायला, हे वगैरे चेक करावं लागेल. कल्याण डोंबिवलीत काय झालं एकदा मला चेक करावं लागेल.
maharashtra मध्ये मतांची चोरी झाल्याचा आरोप विरोधकांनी.